सविनय जय भीम, नमो बुद्धाय. आज आपण बेडसे लेणीला आलेलो आहोत. तर बेडसे लेणीला ह्या ठिकाणी मेन चैत्यगृहाच्या सम चैत्यकामनीच्या समोर एक शिलालेख आहे. तर तो शिलालेख पाहूया आपण. तर ह्या शिलालेखाची लिपी ही धम्मलिपी असून भाषा प्राकृत पाली आहे. तर त्यानुसार आपण आता ह्याचं वाचन करूया काय काय आहे. तर पाहूया, धम्मलिपीमधून लिहिलेलं आहे, ना सी क तो आ न द स से ठी स पु त स, नासिकतो आनंदस सेठीस पुतस देय धम्म. आता हे दोन अक्षरे तिथं ते काळाच्या ओघात गेलेले आहे. तर याचा उतर म्हणजे अर्थ काय होतो की नाशिकचा आनंद नावाचा श्रेष्ठी म्हणजे शेठ किंवा तो व्यापारी वगैरे असेल, पण इथं श्रेष्ठी की त्यांचा आनंद नावाचा त्यांचा मुलगा कुसनक कुसनक असेल, तर त्यांच्याकडून हे दान दिलेलं आहे. तर दान दिलेलं कुठला हा एरिया म्हणावा लागेल आपल्याला की हे लेणं दान दिल्याचा हा या शिलालेखामध्ये तो उल्लेख दिसतो आपल्याला.
मला फक्त.